समाजामध्ये काही लोक अत्यंत दुर्दैवी असतात, म्हणजे जन्मभर ते कष्ट करतात, काम करतात, त्रास सहन करतात, गरिबीमध्ये जीवन जगतात, पण याच्यामध्येच त्यांचं जीवनही संपून जातं. आणि आजची सुद्धा घटना अशीच एका परिवाराची आहे. त्यांच्या दुर्दैवाचे दशावतार जिवंतपणे सुद्धा संपले नव्हतेच, पण मेल्यानंतर सुद्धा ते दुःख कमी झालेलं नव्हतं. तारीख आहे पाच जुलै दोन हजार चोवीस, वार होता गुरुवार, वेळ होती सकाळची, ठिकाण आहे नागपूर शहर. नागपूर या ठिकाणचं जरीपटका पोलीस ठाणं आहे आणि त्या हद्दीतील विजयश्री नगर आणि या ठिकाणी एका भाड्याच्या खोलीमध्ये पती आणि पत्नी बेशुद्ध पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आता ही माहिती त्यांच्या शेजाऱ्यांनीच पोलिसांना दिलेली होती आणि त्यानंतर पोलीस त्या घटनास्थळी पोहोचलेले आहेत. आता या ठिकाणी घरामध्ये पती आणि पत्नी मृतावस्थेमध्ये पडलेले होते आणि त्याचबरोबर त्यांची अकरा बारा वर्षाची चिमुकली जी आहे ती बेशुद्ध पडलेली होती. आता शेजाऱ्यांनी सांगितलं की ही जी मुलगी आहे ती मुलगी स्वतः त्यांच्याकडे आली आणि तिनंच आईवडील झोपेतनं उठत नाहीत असं सांगितलं आणि नंतर ती सुद्धा बेशुद्ध पडली. आता ही घटना जी आहे ती मन सुन्न करणारी होती. पोलिसांना लक्षात आले काहीतरी मोठं घडलेलं आहे आणि एकदम छोटीशी खोली आहे, त्याच्यात पती पत्नी आहेत आणि मुलगी आहे, तिघांचा संसार आहे. आता पोलिसांनी या तिघांनाही रुग्णालयामध्ये भरती केलं. रुग्णालयात उपचार सुरू म्हणजे करण्यापूर्वीच डॉक्टरांनी सांगितलं की पती पत्नी यांचा मृत्यू झालेला आहे आणि चिमुकली जी आहे ती धोक्याच्या बाहेर आलेली आहे. आता पोलिसांनी तपासाला सुरुवात केली की हे पती पत्नी नक्की कोण होते, कुठले होते. घरमालक जो आहे, तो जो भाड्याचं रूम होते त्या रूमचा घरमालक जो आहे त्यांच्याकडून माहिती मिळाली की तो जो पती आहे त्याचं नाव आहे रिजू विजयन उर्फ विजय नायर, वय वर्ष साधारण चाळीसच्या आसपासचा आहे आणि पत्नी जी आहे तिचं नाव आहे प्रिया आणि वय वर्ष चौतीस पस्तीस असेल आणि अकरा बारा वर्षाची ही मुलगी आहे, मुलीचं नाव आहे वैष्णवी. आता हा नेमका प्रकार काय घडला होता, यांचा मृत्यू कशामुळे झालेला होता, या सगळ्याचा तपास चाललेला होता. पती पत्नीचे मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवलेले होते आणि डॉक्टरांनी या अहवालामध्ये धक्कादायक माहिती दिलेली होती. तर पती आणि पत्नी यांचा मृत्यू विष प्यायल्यामुळे झालेला होता. तर मुलीच्या पोटामध्ये सुद्धा विष होतं आणि ते विष मात्र कमी होतं अशी माहिती समोर आली होती. आता या कुटुंबाने सामूहिक आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला असावा असं वाटत होतं. मात्र असं पाऊल त्यांनी का उचललेलं असावं, काय अडचण आली होती, काय प्रॉब्लेम असेल, काय मजबुरी असेल याचा शोध सुरू झाला होता. पण एक अत्यंत करुणामय अशी कहाणी नंतर समोर आली होती. आता हे कुटुंब जे आहे ते मूळचं होतं केरळचं. विजय आणि प्रिया यांनी बारा वर्षापूर्वी लग्न केलेलं होतं, त्यांचं लव्ह मॅरेज होतं. त्यानंतर त्यांचा सुखानं संसार सुरू झालेला होता. परिस्थिती बेताची होती, मात्र तरीही कुटुंबात आनंदी वातावरण होतं. पती आणि पत्नी यांना एक मुलगी झाली आणि छान त्रिकोणी असा हा परिवार किंवा आनंदी आनंद सुरू झालेला आहे, संसार सुरू झालेला आहे. आता विजय जो आहे तो व्यवसायानं पेंटर होता आणि तो पेंटिंगची कामं करायचा.
आणि परिस्थिती जशी असेल, कसं असतं शेवटी तुमच्या मनामध्ये प्रेम असेल तर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आनंदी राहू शकता. आणि आता त्यांच्या संसाराला दहा बारा वर्ष झालेली होती, सगळं काही सुखामध्ये आनंदामध्ये होतं. फार श्रीमंती होती असं नाही, पण मनाची श्रीमंती होती, आनंदाची श्रीमंती होती, सुखाची श्रीमंती होती, खाऊन पिऊन सुखी होते. आता यांना एकच स्वप्न होतं आता की त्यांची मुलगी आहे, तिला शिकवायचं, तिला लहानाचं मोठं करायचं, तिला स्वतःच्या पायावर उभं करायचं आणि एवढंच त्यांच्या मनामध्ये होतं आणि हीच त्यांची इच्छा होती. आणि याच्यासाठी पती पत्नी रात्रंदिवस मेहनत करत होते, काम करत होते आणि मुलीचं शिक्षण चाललं होतं. पण हे सगळं नियतीला मान्य नव्हतं. आणि एक दिवस अचानकपणे ती जी पत्नी आहे ती आजारी पडते. आता तिला त्रास व्हायला लागतो. आता आपल्याकडे महिलांना अत्यंत वाईट सवय असते आणि ती म्हणजे आपलं दुखणं जे आहे ते अंगावरती काढायचं. आता त्या बायकोला त्रास होत होता, दुखत होतं, वेदना होत होत्या, पण तिनं हे नवऱ्याला सांगितलं नाही. आपल्या वेदना झाकून आपण किती आनंदी आहोत हे ती दाखवत होती. पण काही काळाने तिला तिचा त्रास सहन करण्याच्या पलीकडे गेला. आता ही बाब ज्यावेळेस त्या पतीला जाणवली त्यावेळेस त्यानं बायकोला दवाखान्यामध्ये नेलं, तिची तपासणी केली आणि त्यावेळेस मग त्यांना कळलं की तिला कॅन्सर झाला आहे, ब्लड कॅन्सर झाला आहे आणि त्याच्यामुळे ती आता खंगत चाललेली आहे. आता हे कळल्यानंतर तिच्यावरती केरळमध्ये उपचार सुरू झाले. आता जे काही चार पैसे त्यांनी मुलीसाठी, तिच्या शिक्षणासाठी, तिच्या लग्नासाठी जमवायला सुरुवात केली होती ते सगळे पैसे उपचारावरती खर्च व्हायला लागले होते. आता पैसा जो आहे तो पाण्यासारखा जात होता, मात्र त्याचा फाय फारसा फायदा वगैरे होत नव्हता आणि पत्नीला प्रचंड त्रास होत होता. कर्करोग जो आहे तो वाढत चाललेला होता आणि केरळमध्ये आता त्याच्यावरती योग्य उपचार घेणं कठीण जात होतं. आता त्याच्यामुळे त्यांना कुणीतरी सांगितलं की नागपूर या ठिकाणच्या एका हॉस्पिटलमध्ये यावरती चांगलं उपचार केला जातो, निदान केलं जातं. आता ही माहिती त्या कुटुंबाला मिळाल्यानंतर शेवटी प्रश्न पैशाचा आला. आता नवरा बायकोसाठी इथं काहीही करायला तयार होता. पैसे आज आहेत उद्या नाहीत, पैसा येईल पैसा जाईल, पण आपलं माणूस एकदा गेलं तर परत येणार नाही. पैशापेक्षा त्याला त्याच्या बायकोचा जीव महत्त्वाचा होता. आणि नवऱ्यानं केरळमधील त्याची जमीन होती, घर होतं, बाकीच्या काही गोष्टी होत्या, ते सगळं विकून टाकलं. जे जे काही विकता येईल ते विकलं आणि घरातील सोनं नाणं दागदागिनं सगळं काही त्यानं विकून टाकलं. आणि एकच इच्छा होती, एकच आस होती, बायको जिवंत राहिली पाहिजे. आणि त्यानंतर हे तिघंही नागपूरला आलेले आहेत. आता नागपूर या ठिकाणचं जरीपटका या भागामध्ये विजयश्री नगर आहे, त्या ठिकाणी एक रूम भाड्यानं घेतली आणि त्यांनी त्यांचा संसार सुरू केलेला होता. नागपुरातील एका खाजगी रुग्णालयामध्ये उपचारसुद्धा चालू झालेले होते. आता एका बाजूला दवाखाना सुरू होता, दुसऱ्या बाजूला विजय काम करत होता, कारण शेवटी चार पैसे मिळवावे लागतात, कारण त्याशिवाय त्याचा संसार चालू शकत नव्हता. पण एकटा माणूस काम करून करून तरी किती करणार, कारण तो काम करू शकत होता, बायको काम करू शकत नव्हती, मुलगी काम करू शकत नव्हती. त्याच्यामुळे मग त्यानं कामाला सुरुवात केली होती आणि तो जेवढे पैसे मिळवता येईल तेवढे करायचा, रात्रंदिवस मेहनत करायचा आणि इकडं खर्च जो आहे औषधांचा तो मात्र जास्त वाढत चाललेला होता. बायकोचा आजारही वाढत चाललेला होता आणि लहान मुलगी जी आहे ती आईची सेवा करत होती. पाठीमागच्या दोन महिन्यापासून ते कुटुंब जे आहे ते नागपूरमध्ये राहत होतं. आता महागडी औषधं होती, इंजेक्शन घ्यायला लागत होते आणि दर म दर आठवड्याला साधारणपणे वीस हजार रुपयांचा खर्च होता. महिन्याला ऐंशी ते एक लाख रुपये त्या ठिकाणी खर्च होत होते. आता सुरुवातीला त्या विजयनं प्रचंड प्रयत्न केलेले होते. जोपर्यंत त्याच्याजवळ म्हणजे अगदी पायी पायी असेल ते सगळं त्यानं उपचारावरती खर्च केले होते. पण नंतर मात्र पैशाची चणचण भासायला लागली होती. म्हणजे त्याच्याकडे येत होते पैसे ते थेंबा थेंबाने आणि जात होते ते धोधो पद्धतीनं जात होते. त्यामुळे जे काही होतं ते सगळं त्याचं संपून चाललेलं होतं. पैसा संपत चाललेला होता आणि स्वतःचं घर नव्हतं, स्वतःचं दार नव्हतं, दागिनं शिल्लक राहिलेलं नव्हतं, काही शिल्लक राहिलेलं नव्हतं. मुलीचं करिअरसुद्धा संपलेलं होतं, त्याचं आयुष्य संपलेलं होतं, बायकोचं तर संपायला लागलेलं होतं. आता करायचं काय? आर्थिक विवंचना जाणवत होती आणि मग पत्नीच्या उपचारासाठी त्यानं जवळच्या लोकांकडे पैसे मागायला सुरुवात केली. आता ओळखीच्या पाळखीच्या लोकांनी जे काही त्यांना शक्य असेल त्यांनी ते देत होते, पण पैसे मागून मागून तरी किती पैसे मागणार? शेवटी हा कर्जबाजारी व्हायला लागला होता. बायकोवरती उपचार करत होता आणि पैसे घेत होता, उपचार करत होता, पण काही फरक पडत नव्हता. बायकोच्या वेदना वाढत चाललेल्या होत्या आणि अगदी तिच्या तोंडातून रक्त वगैरे यायला लागलेलं होतं. तिच्या वेदना याला पाहवत नव्हत्या आणि त्याच्यामुळे मग परत त्यानं तिला दवाखान्यामध्ये दाखल केलं होतं आणि डॉक्टरांनी तिला तपासलं आणि मग काही इंजेक्शन दिले, म्हणजे द्यायला सांगितले आणि काही उपचार, काही औषधं सांगितली. इंजेक्शन अत्यंत महाग होतं आणि हा उपचार पण अत्यंत महाग होता. आधीच हा कर्जबाजारी झालेला होता, त्याच्यामध्ये एवढा पैसा आणणार कुठून? दुसऱ्या बाजूला बायकोच्या अंगा म्हणजे नाकातोंडातून रक्त यायला लागलेलं होतं. आता करायचं काय? दोघंही नवरा बायको हतबल झालेले होते. घरी आले, आपण औषधं घेऊ शकत नाही, उपचार मिळत नाही, त्रास कमी होत नाही आणि बायकोला त्रास झाला की नवऱ्याला त्रास तो सहन होत नव्हता. खरं प्रेम असंच होतं, एकाला जखम झाली तर वेदना दुसऱ्याला होते. इथंही तसंच होत होतं. बायकोला त्रास होत होता आणि नवऱ्याला त्याचं दुःख होत होतं, त्या वेदना जाणवत होत्या आणि त्यामुळे या दोघांनी भयंकर निर्णय घेतला हे जग सोडून जाण्याचा, स्वतःला संपवण्याचा. पण आपण गेल्यानंतर आपल्या मुलीचं कसं होणार? आपण जिवंतपणी आपल्याला कोणी मदत केली नाही, पण आपण गेल्यानंतर मात्र आपल्या लेकीचे लोक लचके तोडल्याशिवाय राहणार नाहीत आणि म्हणून आपल्या लेकीचे हाल होतील. आणि त्यामुळे मग या तिघांनी ठरवलं की आपण संपून जायचं आणि तो दिवस उजाडला चार जुलै दोन हजार चोवीस.
आता हा त्यांचा शेवटचा दिवस होता, जीवनातला शेवटचा दिवस होता, या पृथ्वीवरचा शेवटचा दिवस होता. पण नकळत पाठीमागच्या आठवणी जाग्या होत होत्या. साधारण तेरा चौदा वर्षापूर्वीचे ते दिवस. विजय आणि प्रिया तरुणपणामध्ये होते. दोघांची लव्ह स्टोरी सुरू झालेली होती. एकमेकांना ते चोरून भेटायचे, गुजगोष्टी करायचे, एकमेकांना आधार द्यायचे, काळजातल्या गोष्टी सांगायचे, आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ देण्याचं वचन द्यायचे आणि कायम एकमेकांच्या बरोबरती राहू अशा पद्धतीनं एकमेकांना वचन दिलेलं. त्यानंतर त्यांनी लग्न केलं, मुलगी झाली, तळहाताच्या फोडाप्रमाणे तिला सांभाळलं आणि तिला लावलेला जीव हे सगळं कसं स्वप्नासारखं वाटत होतं. पण आज हे सगळं संपणार होतं आणि आज ते सगळे आनंदामध्ये होते, तिघंही आनंदामध्ये होते. घरामध्ये गोडधोड जेवण बनवलेलं होतं. आनंद हा फक्त आईवडील दाखवत होते. मुलीला वाटत होतं की आता आपल्या घरात किती आनंदी आनंद आहे, घरामध्ये गोडधोड वगैरे बनवलेलं आहे. ती आई, ते वडील त्या मुलीला कुशीमध्ये घेत होते, कुरवाळत होते, तिचे लाड करत होते आणि त्या मुलीला कळत नव्हतं की आई बाबा असं का वागतायत. पण तो दिवस त्यांच्यासाठी आनंदामध्ये गेला किंवा आनंदामध्ये घालवला. संध्याकाळी पती घराच्या बाहेर पडला. त्यानं विषारी औषध आणि कोल्ड्रिंकची बाटली आणली आणि तिघांनी जेवण केलं. त्यानंतर मुलगी वैष्णवीला त्यांनी कोल्ड्रिंक प्यायला दिलं. आता आपल्या आईवडिलांनी दिले त्यामुळे ती आनंदाने पिली. त्यानंतर आईवडिलांनी त्याच्यामध्ये विष टाकलेलं होतं. आता ती पिल्यानंतर वैष्णवी तिनं काही औषध ते पिलं, कोल्ड्रिंक्स पिली. त्याच्यानंतर मग आईवडिलांनीही ते पिले आणि काही वेळातच तिघंही बेशुद्ध पडले आणि याच्यामध्ये पती पत्नींचा मृत्यू झाला. मात्र त्या वैष्णवीला उलट्या आल्या होत्या आणि त्याच्यामुळे मग तिचं पोटातलं विष जे आहे ते बाहेर पडलं आणि त्यामुळे ती थोडक्यात बचावलेली होती. पण पहाटे पहाटे किंवा सकाळी सकाळी मुलगी जी आहे ती उठून बसली, तिला जाग आली. तिनं बघितलं आपले आईवडील झोपलेले आहेत. तिनं आईवडिलांना उठवण्याचा प्रयत्न केला पण ते उठले नाहीत आणि मग बऱ्याच प्रयत्नानंतर अखेर ती वैष्णवी जी आहे ती शेजाऱ्यांच्या घरी गेली आणि तिनं त्यांना सांगितलं की आईवडील उठत नाहीत. आणि सांगितल्यानंतर मग ते शेजारी पाजारी आले, त्यांनी बघितलं आणि हे दोघंही मृतावस्थेमध्ये पडलेले होते किंवा मूर्छित पडलेले होते आणि त्यानंतर वैष्णवीसुद्धा बेशुद्ध पडली होती. शेजाऱ्यांनी पोलिसांना आणि घरमालकांना सांगितलं आणि मग या सगळ्यांना दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलं होतं आणि पती पत्नींचा विष पिऊन आत्महत्या केल्यानं मृत्यू झाल्याचं उघड झालं आणि बारा वर्षाची मुलगी थोडक्यामध्ये बचावलेली होती आणि तिच्यावरती इंदिरा गांधी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे आहे त्या ठिकाणी उपचार सुरू होते. आता याच्यामध्ये ती जी पत्नी आहे त्या पत्नीच्या आधार कार्डवरती नंतर ज्यावेळेस तपास केला त्यावेळेस तिच्या आधार कार्डवरती कोल्हापूरच्या आंबेवाडी या ठिकाणच्या गावचा पत्ता होता. म्हणजे कदाचित ही जी तरुणी आहे किंवा ही जी पत्नी आहे ती कोल्हापूरची असावी असा अंदाज वर्तवण्यात येत होता. पण अशा पद्धतीनं एका खऱ्या प्रेमाचा शेवट झालेला होता आणि ते दोनही प्रेमी मनाला चटका लावून हे जग सोडून निघून गेलेले होते.